Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या desi Indian Facts या यूट्यूब चॅनल मध्ये मी नितीन ज्ञाते मनापासून स्वागत करतो. आज आपण madha लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. तर पहिले थोडीसं madha लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊ. मनकर्णा नदीच्या काठ तीरावर वसलेल्या आणि माढेश्वरी देवीच्या नावापासून रूढ झालेल्या madha लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या चरणात सात मे दोन हजार चोवीसला मतदान होणार आहे. मित्रांनो, दोन हजार आठ साली निर्माण झालेल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यात सोलापूरमधले चार आणि साताऱ्यामधले दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर जिल्ह्यातले जे मतदारसंघ आहेत ते आहेत करमाळा, madha, सांगोला आणि माळशिरस, तसेच सातारा जिल्ह्यातून फलटण आणि माण. दोन हजार एकोणीस मध्ये मतदारसंख्या होती अठरा लाख पंचवीस हजार दोनशे आणि ज्यावेळेस मतदान झालं त्यावेळेस सदुसष्ट टक्के मत हे वैध ठरले, जे की बारा लाख बारा हजार सहाशे त्रेपन्न होतात. आणि या मतांच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचे रणजित सिंग नाईक निंबाळकर हे जवळपास अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळून विजयी झाले होते. त्यावेळेस त्यांनी काँग्रेसचे संजय मामा शिंदे यांचा जवळपास ऐंशी हजारांनी मताधिक्याने पराभव केलेला होता. त्यांना एक्केचाळीस टक्के मतं पडली होती. आणि त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीतर्फे ॲडव्होकेट विजय हे रिंगणामध्ये होते, त्यांना चार टक्के मतं पडली होती. राव रंभाजी निंबाळकर राजे निर्मित भुईकोट किल्ला आणि उजनी येथे भीमा नदीवर असलेलं धरण ही माढ्याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत असं म्हणता येईल. शेतीसाठी सिंचन, पिण्यासाठी पाणी, उद्योगांना पाणी, साखर कारखान्यांना पाणी आणि विद्युत निर्मिती असे अनेक उद्देश या धरणामुळे साध्य झालेले आहेत. दोन हजार नऊ मध्ये खुद्द sharadpawar साहेब यांनी इथून निवडणूक लढवली होती आणि ही लढवून तीन लाखांच्या वर मताधिक्याने त्यांनी विजय संपादन केलेला होता. आज मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला असलेल्या लोकसभे madha लोकसभेला दोन हजार एकोणीस मध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी विजय संपादन केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला त्यांनी छेद दिला. दोन हजार चोवीसचे पक्षनिहाय उमेदवार जे आहेत ते जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीतर्फे परत एकदा रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावरती विश्वास दर्शवलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटली होती आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने इथून dhairyasheelmohite पाटील यांना उमेदवारी देऊ केलेली आहे आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीतर्फे रमेश बारसकर हे रिंगणात आहेत.
मात्र दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा मतदारसंघात आता भारतीय मतदार पक्ष भारतीय जनता पक्ष हा अडचणीचा सामना करताना दिसतोय असं चित्र आहे सध्या. बीजेपीने धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलून परत एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सोडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि शरद पवार यांनी सुद्धा ताबडतोब त्यांना मोहिते पाटील यांना तिकीट देऊन एक फार मोठी राजकीय खेळी केली. प्रभावशाली धैर्यशील मोहिते पाटील कुटुंबाला तिकीट नाकारल्याच्या भाजपाच्या निर्णयामुळे असंतोष पसरला असून आगामी लोकसभा निवडणुकीवर त्याचे पडसाद उमटतायत असं चित्र सध्या दिसतंय. तशातच भाजपचे उमेदवार रणजितसिंह राजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे धैर्यशील मोहिते पाटील आहेत त्यांच्या उमेदवारी अर्जावर आज हरकत घेतलेली आहे. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघातील सामना चांगलाच रंगतदार होण्याचे चिन्ह दिसत आहेत. मित्रांनो मित्रांनो माढा लोकसभा मतदारसंघावरती चर्चा करण्यासाठी आज नेहमीप्रमाणे आपल्या बरोबर आहेत परळीहून तानाजी देशमुख,
नमस्कार.
औरंगाबादहून अविनाश खेकाळे
नमस्कार.
आणि आपल्याला लातूरहून प्रवास करताना रस्त्यामध्ये ऑन the journey join करत आहेत शिरीष राखे.
नमस्कार.
आज शिरीष राखे जे आहेत ते जसं सांगितलं जर्नी करतायत, त्यामुळे त्यांचा कॅमेरा उपलब्ध होऊ शकलेला नाही, पण त्यांचे महत्वाचे विचार मात्र ते नक्कीच मांडतील. तर शिरीष माऊली, एकंदर जे चित्र दिसतंय त्या चित्रानुसार माढ्याचा तिढा कसा सुटेल ह्याच्या बाबतीत सध्या तरी आकलन करणं जरा अवघडच वाटतंय, कारण की धैर्यशील मोहिते पाटील यांना जी उमेदवारी शरद पवार साहेबांनी दिलेली आहे आणि ही एक जी मोठी राजकीय खेळी त्यांनी केली त्याचा महायुतीवरती काय परिणाम होईल आणि ही जी सिच्युएशन आहे या सिच्युएशनमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय?
अ, लढत अ, तुल्यबळ आहे अ, आणि अ, ह्या ह्या माढा मतदारसंघामध्ये अ, सोलापूर जिल्ह्यातलेच चार विधानसभा मतदारसंघ आहेत आणि साताऱ्यातले दोन मतदारसंघ आहेत. आणि रणजित सिंग प- अ, नाईक निंबाळकर हे स- ही हे फलटणचे असल्यामुळे फलटण, माण खटाव हे दोन सातारा जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत.
बरोबर
तर अ, एकंदरीत विचार अ, केला सगळ्या मतदारसंघावाईज तर सांगोल्याची जागा ही शिंदे अ, सेनेचे जे आपले अ, श- शहाजी बापू पाटील यांच्याकडे आहे, पण ते फार कमी मताधिक्याने निवडून आले होते अनिकेत देशमुख यांच्या विरुद्ध.
बरोबर
तर ती जागा अटीतटीची आहे. अ, आणि माळशिरसमध्ये राम सातपुते हे विद्यमान आमदार आहेत, ते भाजपचे आहेत, पण ते त्यांनी पण उत्तम जानकरांचा अटीतटीच्या अ, निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत पराभव केला होता.
बरोबर.
आणि बाकी करमाळा आणि माढा हे एक करमाळ्याला अपक्ष आहेत संजय मामा शिंदे आणि माढ्या माढ्यालाही एन सी पीचे, मला आता नाव आठवत नाहीये त्यांचं एक्झॅक्टली, पण एन सी पी तर आता कुठल्या ajitpawar फॅक्शन मध्ये आहेत की sharadpawar फॅक्शन मध्ये आहेत तेही मला तितकंसं सांगता येणार नाही.
बरं.
परंतु एकंदरीत सगळ्या गोष्टींचा विचार केला तर लढत अतिशय तुल्यबळ आहे. पण पा म्हणजे पारडं सध्या तरी धैर्यशील मोहितेंचं थोडं जड वाटतंय, परंतु अजून अवकाश आहे निवडणुकीला सात मे पर्यंत. तर तोपर्यंत काय सिच्युएशन होईल त्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील.
बरं.
वंचितचे उमेदवार किती मतं घेणार आणि बसपा, हा बारसकर साहेब, आणि बसपाचं जे स्वरूप जानकर उभे आहेत त्याचा फटका बसायची शक्यता निंबाळकरांना जास्त आहे बसपाचं, कारण ते महादेव जानकरांचे पुतणे आहेत आणि तेही म्हणजे धनगर समाजाचंच रिप्रेझेंटेशन करत असल्यामुळे धनगर समाजांचं मत जे एक गठ्ठा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना होणार होतं तर त्यात थोडा फरक पडू शकतो.
बारसकर साहेब. हो. हो. करेक्ट.
तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर थोडं पारडं मला सध्या तरी धैर्यशील मोहिते पाटलांचं जड वाटतंय.
बरोबर.
पण जशी निवडणूक पुढे पुढे जाईल तर त्या त्यावेळेस काय सिच्युएशन असेल ते त्याचं आज तरी भाष्य करता येणार नाही, पण सध्या तरी लढत तुल्यबळ आहे.
बरोबर, बरोबर. तेच आहे, कारण की अ, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मागे म्हणजे तसा जनसमुदाय दोघांच्या मागे जरी असला तरीही पारडं नक्कीच त्यांच्याकडे झुकलेलं दिसतंय. जे तिथल्या स्थानिक लोकांच्या ज्या प्रतिक्रिया ज्या येत आहेत त्या प्रतिक्रियानुसार सुद्धा जो सामान्य मतदार आहे त्या सामान्य मतदाराचं, तरुण वर्गाचं त्यांचा विशेष ओढा जो आहे तो धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडेच दिसतोय. तर तानाजी माऊली, हे काय राजकीय फासे जे काही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने जे टाकले होते त्या फास्यांना शरद पवारांनी फासे उलटे करून शह दिला असं वाटतंय का?
निश्चितच शरद पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे अ, सगळ्याच वर्चस्वाला म्हणजे अटीतटीनं लढत देत आहेत ते. आणि विशेष म्हणजे माढा मतदारसंघ हा स्वतः शरद पवार साहेबांनी लढलेला मतदारसंघ आहे. तुम्ही म्हणजे प्रास्ताविकात त्याची नोंद केली आहे. आणि त्या भागामध्ये पवार साहेबांचं कार्य प्लस मोहिते पाटलांचं कार्य, विजयसिंग मोहिते पाटील म्हणजे एक मोठं प्रस्थ आहे त्या परिसरामध्ये. आणि मग भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीट न आकारल्यामुळं त्यांनी मग नाईलाजास्तव पवार साहेबांकडे येऊन म्हणजे राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवित आहेत. आणि त्या भागातील धनगर समाज सांगोला, माढा, करमाळा बहुसंख्य आहेत, माळशिरस, आणि पूर्वीपासूनच शरद पवार साहेबांचं म्हणजे जुने आपले सांगोल्याचे आमदार गणपतराव देशमुख यांची पवार साहेबांची अटॅचमेंट पूर्वीपासूनच धनगर समाजाची आहे.
माळशिरस. बरोबर. बरोबर.
मागच्या वेळेस तुम्ही जे म्हणलात की माळशिरस तालुक्यामध्ये जे उत्तम जानकर अटीतटीच्या लढतीमध्ये फक्त अडीच हजार मतांनी पराभूत झाले, तर हे पाहता म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचं प्रस्थ, पवार साहेबांचं काम माढा मतदारसंघातलं आणि ही परिस्थिती पाहता धैर्यशील मोहिते पाटील खूप मोठ्या चांगल्या फरकानं अं, ही माढाची जागा जिंकून म्हणजे पवार साहेबांच्या पारड्यामध्ये पडल असं वाटतंय मला.
करेक्ट. अविनाश माऊली,
हं.
उमेदवार दोघेही तुल्यबळ, दोघांची मोठी राजकीय पैठ, दोघांचाही प्रचंड जनसंपर्क.
हो.
तर हे जे काही झालेलं आहे, जे मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जे काही राजकारण maharashtra त घडलेलं आहे, त्या राजकारणाचा फटका बऱ्याच जागी बसतोय असं एक चित्र दिसतंय. त्याच्यामध्ये माढा हे सगळ्यात मुख्य असेल असं वाटतंय का?
हो. अ, धैर्यशील मोहिते पाटलांचं अ, अ, म्हणजे त्यांचे वडील त्यां म्हणजे आधीपासूनच अ, सगळं कार्य तिथे आहे. त्यांचे साखर कारखाने आहेत. मोठमोठाल्या संस्था असल्यामुळे सगळे मतदार त्यांच्याशी जुडलेले आहेत. तसंच अ, शरद पवार साहेबांनी तिथे निवडणुकीला उभं राहून लोकसभेची अ, सीट तीन लाख वोटपेक्षा जास्त मध्ये जिंकली होती.
बरोबर.
हा सगळा सपोर्ट जो आहे कॉमन मॅनचा सुद्धा अ, धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल असं मला वाटतंय.
बरोबर. म्हणजे एक एकंदर जे दिसतंय ते धैर्यशील मोहिते पाटलांचं पारडं नक्कीच जड दिसतंय. शिरीष माऊली, तरी ह्या व्यतिरिक्तही काही विद्रोह होताना दिसत आहेत, ह्या व्यतिरिक्तही काही असंतोष दिसतोय.
नक्कीच.
शक्य आहे महा महाविकास आघाडीमध्ये कोणीतरी एखादा उमेदवार जो आहे तो तिथून लढण्यासाठी इच्छुक असेल, पण धैर्यशील मोहिते पाटील आल्यामुळे ते त्याची काही नाराजी झाली असेल, अशा काही घटना तिथे घडल्यात असं वाटतंय का?
अ, निश्चितच. म्हणजे आता अनिकेत देशमुख जे आहेत गणपतराव पाटलांचे नातू, तेही ह्या ह्या लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक होते.
हो.
तर तशी त्यांची नाराजी शरद पवार साहेबांनी दूर केली असं ऐकण्यात आहे.
बरोबर.
परंतु मला एक म्हणायचंय, जसं आपण म्हणतो मोहिते पाटलांचं प्रस्थ आहे तिकडे, पण तसं असतानाही तिकडे आता रामराजे नाईक निंबाळकर हे रणजितसिंह नाईक आणि ते दोघंही फलटणचे आहेत.
हो.
आता त्यांच्यातही दिलजमाई झाली असं ऐकण्यात आहे. रामराजे नाईक निंबाळकर हे ajitpawar गटाचे आहेत.
हो, हो, हो.
त्याशिवाय त्याशिवाय जयकुमार गोरे म्हणून माण खटावचे आमदार आहेत, तेही सातारा जिल्ह्यात येतात. तो एक सपोर्ट आहे.
बरोबर.
आणि इन जनरल जनरलही म्हणजे उमेदवार तर ताकदवर आहेतच रणजितसिंह अ, नाईक निंबाळकर, म्हणजे आपण यावरून अंदाजा लावून घेऊ शकतो की त्यांना तिकीट दुसऱ्यांदा मिळालेलं आहे आणि प्रचंड विरोध असतानाही त्यांचं तिकीट कापण्यात नाही आलं किंवा चेंज करण्यात नाही आलं.
करेक्ट. बरं,
ही गोष्ट आपल्याला अ, लक्षात घ्यावी लागेल.
नाकारून चालणार नाही.
हा, नाकारून चालणार नाही, कारण भाजप सहसा सहजी त्या तिकीट दिल्यानंतर सगळ्या गोष्टीचा आढावा घेतल्यानंतरच तिकीट देण्यात येतं आणि विरोध असतानाही तिकीट कापलं नाही यातच बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या आहेत असं मला म्हणायचं. त्यामुळेच मी म्हणतोय की ही लढत एकतर्फी जसं तानाजी माऊली म्हणतायत तशी निश्चितच नाहीये. ही लढत अतिशय तुल्यबळच होईल, अतिशय लढत तुल्यबळच होईल आणि अ, कमी मार्जिनने कोणीतरी फरकाने कोणीतरी निवडून यायचे चान्सेस आहेत. परंतु ही शेवटच्या टप्प्यात निवडणूक कशी जाते तेच मी तुम्हाला सांगतो. जे भाजपचा हातखंडा आहे निवडणूक शेवटच्या टप्प्यात चांगलं राबवण्याचा, तर त्याचा ते त्या त्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील.
बरं
निवडणूक तुल्यबळ आहे. सध्या धैर्यशील पाटलाला जरी एज असेल, परंतु मी जसं सांगितलं मोहिते पाटलांना विरोध करणारेही काही फॅमिलीज आहेत, काही घटक आहेत, तर त्यांचा फायदा निश्चित रणजितसिंह नाईक निंबाळकरांना होऊ शकतो.
बरोबर
त्यामुळे लढत तुल्यबळ आहे, शेवटच्या टप्प्यापर्यंत जाईल आणि तिथे कोण बाजी मारेल शेवटच्या टप्प्यात त्याच्या त्याच्याकडे निवडणूक झुकलेली असेल.
बरोबर बरोबर. तानाजी माऊली, आता जसं शिरीष माऊली म्हणत होते की काही विरोध होत होता, पण त्या विरोधाला डावलून तरी रणजित सिंग निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर काय जी mahayuti आहे, महायुतीमध्ये असं काही विरोधाचा सामना, अंतर्गत विरोध वगैरे असं काही दिसतंय, असं चित्र आहे का? कारण की आज छत्रपती संभाजीनगर इथे सुद्धा संदीपान भुमरे साहेबांना जाहीर करण्यात आलेली आहे उमेदवारी आणि तिथूनही माझ्या मते कराड साहेब इच्छुक होते. तर ही काही छुपा अंतर्गत विरोध आहे असं वाटतंय का? आणि तो उफाळून येऊन त्याचा काही नुकसान होईल महायुतीला?
निश्चितच आता तुम्ही म्हणलात की महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत बंडाळी भरपूर आहे. तर रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचे फलटणमधले त्यांचे कट्टर विरोधक म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर आणि ते अजितदादा गटात आहेत.
बरोबर
त्यांनी कित्येक वेळा सुद्धा त्यांना उमेदवारी देऊ नका म्हणून म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलाच्या एक एकत्रीकरण करून भरपूर विरोध केला. पण बरोबर आहे की शेतमाऊली म्हणल्याप्रमाणे की रणजितसिंग नाईक निंबाळकरांचं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या काहीतरी कोर कमिटीमध्ये काहीतरी होल्ड असेल किंवा त्यांना काहीतरी प्लस पॉईंट असेल म्हणून परत त्यांना रिपीट उमेदवारी दिलेली आहे.
बरोबर
पण असंतोष आहे का महायुतीमध्ये? तर निश्चित आहे. आणि तो प्रत्येक मतदारसंघात आहे. आता तुम्ही मान खटावमध्ये सुद्धा दोन गोरे आहेत, एक गोरे भाजपचे आहेत, एक गोरे शिंदे गटाचे आहेत, त्याच्यानंतर हे फलटणमधला आहे.
बरोबर.
आता क आता संजय मामा शिंदे हे जे करमाळ्याचे आमदार आहेत, तर मागच्या वेळी ज्या संजय मामा शिंदेलाच राष्ट्रवादीनं लोकसभेचा उमेदवार केलं होतं, त्यांनाच रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी पराभूत केलं.
बरोबर. बरोबर.
तर निश्चितच कुठंतरी समजा म्हणजे ती म्हणजे भावना असती की आपल्याला ज्यांनी पराभूत केलं त्यांचा आपण प्रचार करायचा का, किंवा मग जर नाही प्रचार केला तर सायलेंट राहून कमीत कमी आपण त्यांना म्हणजे पराभूत होण्याच्या म्हणजे बघणं हा सुद्धा संजय मामाचा कल असू शकतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हं, हं.
तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे की म्हणजे महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत बंडाळी आहे, अंतर्गत असंतोष आहे आणि याचा सुद्धा भरपूर फटका रणजितसिंग नाईक निंबाळकरांना बसल.
हं. बरोबर.
आणि शिरीष माऊलींच्या मताशी मी सहमत नाही बिलकुल की ही निवडणूक एकतर्फीच आहे आणि dhairyasheelmohite पाटील मोठ्या मताधिक्याने तिथून विजयी होणार आहेत.
बर, बर. अविनाश माऊली, धनगर समाजाचं एक गठ्ठा मत, कारण की आता जसं आपण बघतोय की बारसकर साहेब जे आहेत ते वंचित बहुजन आघाडीतर्फे उभे राहणार आहेत आणि आजच अशी बातमी आली आहे की जानकर साहेबांचे जे पुतणे आहेत त्यांना बहुतेक ते बहुजन समाजवादी पार्टीतर्फे तिकीट त्यांना मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशी कंडिशन झाली तर तिथे लढत जी आहे ती चौरंगी असेल. मुख्य लढत मात्र भार भारतीय जनता पार्टी अर्थात mahayuti आणि mahavikasaghadi याच्यातच असेल. पण या कंडिशनमध्ये vanchitbahujanaghadi आणि बहुजन समाजवादी पार्टी जे आहे ते धनगर समाज आणि बाकीच्या इतर शोषित वंचितांचं जे आहे मत, ते मत मतदान घेऊन त्याचा कुणाला नुकसान करण्याचा त्याच्यावरतून इम्पॅक्ट होईल असं वाटतंय?
हां, माझ्या मते नाईक निंबाळकरांनाच नुकसान याच्यामध्ये येण्याची शक्यता जास्त आहे.
होईल. हां, कारण की जसं तुम्ही म्हणले, कारण की ओबीसीचा आणि हा बाकीचा जो मतदार वर्ग जो आहे, जो भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट झालेला होता, तो ह्या उमेदवारीमुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीपासून दूर जाईल असं वाटतंय.
हो.
म्हणजे मग ह्याचा अर्थ जे शिरीष माऊली म्हणतात किंवा मताधिक्य जे आहे ते कमी होईल आणि तुल्यबळ लढत होईल, तसं चित्र एकंदरीत नाही होत नाही होताना दिसतंय मग
नाही, म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टी, सगळ्या फॅक्टर्सचा बेनिफिट हा धैर्यशील यांनाच जाईल असं मला दिसतंय.
मोहिते पाटलांना.
येस.
हा, हा.
मोहिते पाटलांनाच, म्हणजे सगळ्या गोष्टींमधनं येणारा इफेक्ट हा पॉझिटिव्ह रिझल्ट द्यायला मोहिते पाटलांनाच सपोर्ट होईल.
त्यांच्या फेवरमध्ये आहे. शिरीष माऊली, मग ह्या एकंदर सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर मग ह्या गोष्टींवरतून तर तुम्ही जसं म्हणताय की लढत तुल्यबळ होईल, तसं लढत तुल्यबळ होणं होण्यासारखं चित्र तर दिसत नाहीये.
नाही, मला असं वाटतंय की कारण हे आहे, तुम्ही सांगोला माळशिरस या दोन्ही भागांमध्ये दोन्ही लढती तुल्यबळ झालेल्या आहेत. तर त्या दोन्ही लढती तुल्यबळ झाल्यामुळे तिकडे तर समसमान वोटिंग होईल. त्यानंतर राहतो प्रश्न फलटण आणि मानखटाव, त्या दोन्हीकडे एज यांना आहे रणजितसिंह मोहिते रणजितसिंह नाईक निंबाळकरांना. तर राहता राहिला विषय धनगर समाजाची स्प्लिटिंग आणि ओबीसी. ओबीसी मतदार हा कायमच भाजपच्या मागे राहिलेला आहे हिस्टॉरिकली. म्हणजे त्यात जरी दुसरा उमेदवार राहिला वंचित करणं तरी ओबीसी मत हे स्प्लिट जास्त होणार नाही वंचितकडे किंवा बसपाकडे.
हम्म.
तिसरा प्रश्न धनगर स्वरूप स्वरूप जानकर जरी उभे असतील तरी महादेव जानकरांना मानणारा धनगर समाज जास्त आहे, त्यामुळे त्याचाही काही फारसा फरक पडेल स्प्लिटिंग वाईज असं मला वाटत नाही.
हम्म.
आणि त्यामुळेच मी म्हणतोय की लढत ही तुल्यबळ, आणि तुल्यबळ पुन्हा याच्यामुळे म्हणतोय की शेवटच्या टप्प्यात आता भाजप बघा, माझ्याकडे दोन कारण आहेत तुल्यबळ होण्याचे, निंबाळकर आणि दुसरी गोष्ट भाजप ह्या शेवटच्या टप्प्यात आघाडी घेऊन त्यांच्यासाठी पण ही आता प्रतिष्ठेची लढत झालेली आहे. तर त्यामुळे भाजपही खूप जोर लावणार आहे ह्या सीटमुळे, आणि त्यामुळे मी म्हणतोय की लढत ही तुल्यबळ होती.
हम्म. बर, तर अविनाश माऊली, धैर्यशील मोहिते पाटलांचं महत्व, त्या कुटुंबाचं महत्व आणि या सगळ्या गोष्टी पाहता काय मोदी फॅक्टर आणि राम मंदिर या गोष्टी, तसंही राम मंदिराचा काही इम्पॅक्ट maharashtra त दिसतोय की नाही याबद्दल शंकाच आहे. तर मोदी फॅक्टर आणि राम मंदिर याचा काही इफेक्ट पडेल का की Dhairyasheel Mohite Patil is on the top of everything?
Yeah, he is on the top of everything. त्या मतदारसंघात मला राम मंदिराचा वगैरे इफेक्ट असा दिसत नाहीये, कारण ज्या पद्धतीने संस्था त्यांच्या चालतात त्या अगदी डे टू डे सगळ्या लोकांशी संपर्क येत असल्यामुळे त्यांना सगळ्यात महत्वाचा हा संपर्कच आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि त्या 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 त्याचबरोबर महाविकास आघाडीचं आणि उद्धव उद्धव साहेब ठाकरे आणि त्यांच्या बरोबरच्या शिवसैनिकांचं पाठबळ आणि त्या व्यतिरिक्त शरद पवार साहेबांचं पाठबळ.
त्यामुळे हो, निश्चितच. Yes yes, Sharad Pawar साहेबांचं पाठबळ आहेच खूप मोठं.
बरोबर. म्हणजे तानाजी माऊली, एक सुवर्ण संगम साधून आला असं चित्र माढ्यामध्ये दिसतंय का एकंदर?
हो हो नितीन माऊली, शंभर टक्के धैर्यशील मोहिते यांच्या बाबतीमध्ये सुवर्ण क्षण आलेला आहे. पण शिरीष माऊलींनी आता एक जी गोष्ट पॉइंट केली की संजय मामा शिंदे एक स्ट्रॉंग तिथं म्हणजे कारखानदार आहेत.
बरोबर.
त्यांचे भाऊ बबनदादा शिंदे हे आहेत आणि त्यांची मनातून भूमिका अ, म्हणजे निंबाळकरांना फेवरेबल आहे का मोहितेंना फेवरेबल आहे ही अजून निश्चित नाहीये.
बरोबर.
त्यामुळं थोडंफार म्हणजे अ, जर ते निंबाळकराकडे गेल्यानंतर त्यांचा व्यक्तिगत ते आणि थोडे कॉर्पोरेट असल्यासारखे ते त्या परिसरामधले संजय शिंदे म्हणजे, आणि इंडिपेंडंट असून सुद्धा ते प्रत्येक वेळी करमाळा असो किंवा माढ्यामध्ये अ, मा म- आता शिरीष माऊली मगा म्हणले की माढ्यामध्ये कोण आहेत ते आता लक्षात आलं.
काही फरक पडू शकेल. बरं.
माढ्यामध्ये त्यांचेच भाऊ बबनदादा शिंदे आणि करमाळ्यामध्ये संजय शिंदे असे
हा सांग.
एक्झॅक्ट.
दोन बंधू आहेत ते. आणि हे ही ताकद बऱ्यापैकी आहे.
बरोबर.
मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की म्हणजे त्यांना सुद्धा पाच एक लाख मतदान संजय मामांना घेतलेले होते. तर ह्या दोन शिंदे बंधूंचं काय नेमकं होईल त्यावेळेस त्या म- परिस्थितीवर मग धैर्यशील मोहितेंना जर त्यांनी खूपच सहकार्य केलं तर मग आजच ती सीट डिक्लेअर करायला हरकत नाही. पण त्यांनी जर निंबाळकरांच्या पारड्यात जर थोडं काही म्हणजे वजन टाकलं तर मग थोडीफार म्हणजे त्यांना अ, मोहितेंना अ, म्हणजे मेहनत घ्यावी लागल. आणि दुसरी एक गोष्ट आहे की पवार साहेबांनी तिथं शिरीष माऊली जे म्हणतायत की धनगर समाजाच्या बाबतीमध्ये खूप डॅमेज कंट्रोल केलेला आहे.
बरं.
त्यांनी सांगोल्यामधले देशमुख परिवार जे आता गणपतराव देशमुखांचे जे न- न- नातू आहेत प्लस उत्तम जानकर यांना त्यांनी मस्त आपल्या अ, कंपूमध्ये ठेवण्यामध्ये आणि त्यांना समाधान करण्यामध्ये म, भरपूर हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर अ, म्हणजे म, धनगर समाजाचं बहुसंख्य मत म्हणजे अ, ह्यांना जाईल, मोहिते पाटलांना, असं मला वाटतंय.
हम्म.
आणि लढत अ, धैर्यशील मोहिते पाटीलच जिंकतील, पण संजय मामा शिंदे आणि बबनदादांनी जर थोडं काही केलं तर ती अजून थोडी अ, म्हणजे अ,
चुरस.
तुल्यबळ होईल.
थोडी ल- लढत जरा दम येईल त्यामध्ये.
जमेल. बरोबर. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेवरून सध्या तरी निष्पन्न हे होताना दिसतंय की धैर्यशील मोहिते पाटील यांचं पारडं निश्चितच जड आहे. त्यांची स्वतःची असलेली लोकप्रियता, त्यांनी स्वतःनी केलेली तिथली विधायक कामं आणि त्याबरोबर त्यांना असलेला महाविकास आघाडीचा भर भरभक्कम पाठिंबा, उद्धवसाहेब ठाकरे यांची बॅकिंग, त्याचबरोबर शरद शरद पवार साहेब यांचा असलेला त्यांच्या बरोबर असलेला पाठिंबा, ह्या सगळ्या गोष्टींवरून नक्कीच धैर्यशील मोहिते पाटलांचं पारडं जड वाटतंय. आणि एक सहानुभूती आणि लोकांची त्यांच्या बाबतीत एक असलेल्या लोकांची सहानुभूती की भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट नाकारलं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एक सारासार विचार करता त्यांचं पारडं नक्कीच जड वाटतंय. पण अजूनही सतरा अजून सतरा दिवस बाकी आहेत आणि ह्या सतरा दिवसामध्ये काय काय घडेल हे देखील पाहणं नक्कीच मनोरंजक ठरेल.
Bharatiya Janata party आणि mahayuti ह्या सगळ्या सतरा दिवसांमध्ये कसा प्रचाराचा आणि प्रसार माध्यमाचा उपयोग करून घेईल आणि काय मेहनत घेईल, ह्या सगळ्या गोष्टींकडे आपलं सगळ्यांचं लक्ष राहीलच. तर तानाजी माऊली, शिरीष माऊली आणि अविनाश माऊली या चर्चेत भाग घेतल्याबद्दल अनेक धन्यवाद.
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 Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.